नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. परमार्थी प्रपंच वियोगी याचा अर्थ त्याने लग्न केलेले नसते अथवा कपडे भगवे असतात असा नाही. त्याच्या जीवनात प्रपंचाचा आत्यंतिक वियोग झाला असतो. याचा अर्थ त्याला प्रपंच दिसतच नाही. समर्थांना एकाने विचारले, जग कसे निर्माण झाले? समर्थांनी सांगितलं, जग झाले असते तर सांगितले असते. अगा जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही. हा खरा प्रपंच वियोगी. याला संसार दिसतच नाही, याला सर्वत्र भगवंत दिसतो. केवल तुझे रिझाने को बस तेरा ही व्यवहार करू, अशी त्याची धारणा असते. समर्थांनी राम शब्द अनेक वेळा वापरला, पण त्यांच्या अंतरंगामध्ये राम शब्दाचा जो खरोखर अर्थ आहे तो आत्माराम आहे. आत्माराम म्हणजे अंतःकरणामध्ये निवास करणारा तो प्रभू, माझे जीवन चालवणारा प्रभू. देहेंद्रिया सुहृदयानी चरंती येन, ही भगवंताची भागवतातील व्याख्या. भागवतात वैकुंठातील देव तर सांगितला आहेच, पण देवाचे सर्वात जवळचे स्वरूप कोणते तर ते माझ्या अंतरंगातले आहे. माझ्या हृदयातले ठोके चालू आहेत, हृदय धडधडते, स्पंदन चालू आहे. हे सारं कोण चालवतं? चरंती येणं. कुठली तरी शक्ती आहे की नाही? विजेची शक्ती मिळते म्हणून पंखा चालू आहे, हे जर आपल्याला कळतं तर हृदय चालू आहे म्हणजे कुठली तरी शक्ती हे चालवतं आहे हे का कळत नाही? मग ती शक्ती कशी आहे याचा विचार कधी आपण केला का? देह, इंद्रिय, प्राण आणि हृदय हे चालवणारी शक्ती म्हणजे तो नारायण म्हणजेच राम होय. हे ज्या दिवशी कळेल त्या दिवशी भगवंतावर प्रेम केल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. आज आपल्याबरोबर अजून भगवंताच्या स्वरूपाचे ज्ञान नाही, म्हणून आपल्यामध्ये ते प्रेमही भरून येत नाही. विवेक मोह भ्रमभागा तब रघुनाथ चरण अनुरागा. आणखी वेगळ्या शब्दात सांगायचे झाल्यास, जोपर्यंत देहबुद्धी आहे तोपर्यंत भगवत प्रेम नाही. विवेक झाल्याशिवाय देहबुद्धी जाणार नाही. सगळ्या संतांनी भगवंतावर जे प्रेम केले ते देहातीत होऊन केले. देहातीत झाल्याशिवाय खऱ्या प्रेमाचा उदयच होत नाही. समर्थ म्हणतात, म्हणून ही कुडी वासना सांडी वेगी, देहबुद्धी ही कुडी वासना होय. लक्ष्मण म्हणतात, हा परम परमार्थ आहे. परमार्थातील हे अंतिम सत्य सर्व काळ लक्षात असू दे. जोपर्यंत जगाबद्दल सत्यत्व बुद्धी आहे तोपर्यंत खरं रामप्रेम जागृत होणार नाही. आधी हे लक्षात घेतले पाहिजे. जग हा बाजार असून तो सायंकाळी उठणार आहे हे कळलं पाहिजे. माझ्यासोबत माझ्या परिवारातले कुणीही येणार नाही हे कळलं पाहिजे की माझ्या सुखाला अथवा दुःखाला यातील कोणीही कारण नाही. अशा वेळी आपण बाहेरच्या घटनेने उद्विग्न होणार नाही. ज्याप्रमाणे आपले स्नायू चांगले व्हावेत म्हणून डंबेल्सचा उपयोग करतो, त्याप्रमाणे मन बळकट व्हावे म्हणून आपण परिस्थितीचा उपयोग करून घ्यावा.
बायको चिडली तर शांत राहावे. तुकाराम महाराजांना मारले तरी ते शांत आहेत. नाथांच्यावर कोणी थुंकला तरी ते शांत आहेत. ह्या कथा काय नुसत्या ऐकायच्या आहेत? माझ्या चित्ताची शांती कधी ढळणार नाही अशी आपली वृत्ती व्हावी. त्यासाठी केवलम अविच्छिन्न अनुरागम म्हणजे आपल्या चित्तवृत्तीचा प्रवाह सतत भगवंताच्या चिंतनात वाहत राहावा. असा माणूस पूजा करतो की नाही अथवा मंदिरात जातो की नाही याचा परमार्थाशी काही संबंध नाही. तो जिथे जसा असेल तिथे त्याचा परमार्थ चालू असतो. त्याचे खाणे पिणे, उठणे बसणे, निजणे, बोलणे सारं परमार्थ आहे. आपल्या मनाने, आपल्या वाणीने, आपल्या प्रत्येक कर्माने तो भगवंताच्या प्रेमाची अभिव्यक्ती करतो. रामरसात बुडलेला हा जीव बाहेरील घटनेने सुखी किंवा दुःखी होत नाही. त्याचा बाहेरचा प्रपंच चालू असतो, पण आता त्याला विकार नाही. दुधाचे दही झाले, दह्याचे लोणी झाले आणि लोण्याचे तूप केले आणि संपले. त्याप्रमाणे त्याने आपल्या जीवनातला ज्ञान, कर्म, भक्ती यांचा उपयोग करून दुधाचेच तूप करून टाकले. आता फक्त या तुपाची मिष्टान्न होऊ शकतात. मग याची बुंदी करा अथवा जिलबी करा. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, अशी या संतांची अवस्था आहे. भगवद्गीतेला, रामायणाला, महाभारताला, वेदांना, उपनिषदांना या पलीकडे काही सांगण्यासारखे नाही. आपल्या मनाने, आपल्या कर्माने आणि आपल्या वाणीने श्रीरामापाशी परमप्रेमाची जागृती होणे हाच परमार्थ आहे. सखा परमार्थ एहू मनक्रम वचन रामपद नेहू. या अवस्थेला पोचण्याकरता अवघे जीवनपणाला लावावे लागते. श्रीकृष्णाचे नाव ऐकताच गौरांग महाप्रभू व्याकुळ होऊन नृत्य करू लागतात. आपल्याला असं का बरं होता येत नाही? त्यांच्या जाणीवेचा स्तर निराळा आहे. त्यांच्या अंतरंगातील धारणा बदलल्या आहेत. आपली बुद्धी तमप्रधान असल्याने देहाला फार चिकटली आहे. गोस्वामी तुलसीदास या ठिकाणी ज्ञानोत्तर भक्तीचे वर्णन करतात. ज्ञानासाठी भक्ती नाही. ज्ञान होऊन गेले, आत्मस्वरूप कळले. आत्मस्वरूप कळल्यानंतर खरे प्रेम जागृत होते. म्हणून खरे ज्ञान आणि खरी भक्ती यात विरोध नाही. भगवान लक्ष्मण गुहाला सांगतात, राम ब्रह्म परमार्थ रूपा अभिगत अलख अनादि अनुपा सकल विकार रहित गतभेदा कही नित नेती निरूपही वेदा. हे गुहा, राम हे साक्षात परात्पर परब्रह्म तत्व आहे. ते परब्रह्म लीला करण्याकरता आपल्यासमोर मानवी रूप घेऊन निजले. शास्त्रांच्या रक्षणाकरता, गोमातांच्या, ब्राह्मणांच्या रक्षणाकरता, सामान्य जनतेवरील अत्याचार दूर करण्याकरता आणि लोकांना जगण्याचा उत्तम मार्ग दाखवण्याकरता कृपाळू भगवंताने हे दिव्य रूप धारण केले. भ्रमात जाऊ नकोस की राम मनुष्य आहे, ते साक्षात परब्रह्म तत्व आहे.
लोकांच्या करता राम आदर्श आहेत, पण आपल्याकरता ते आपले आराध्य दैवत आहे. आपल्या जीवीचा जीवलग आहे. आदर्श राम आणि आराध्य राम या दोन्ही प्रकारांनी ज्याने रामाची आराधना केली त्याचे जीवन धन्य झाले. बहिरंग जीवन रामचंद्रासारखे असावे, अंतरंगात तोच राम ठसावा, याचच जीवनाची पूर्णता आहे. केवळ रामाच्या मूर्तीतच नव्हे तर कणाकणात प्रत्येक व्यक्तीत तोच राम दिसावा. आपल्याकरता फुलाफुलांच्या मधून तोच असावा, आपल्याकरता निर्झरामधून तोच वहावा. अवस्था शक्य आहे की नाही हा प्रश्न नाही, कारण ही वस्तुस्थिती आहे आणि तेच सत्य आहे. साधनेच्या सर्व प्रक्रिया या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी आहेत. जीवांचे परमाचार्य लक्ष्मण रात्रीच्या एकांतात आपले प्रिय निषादराज गुहाजवळ बसून हा सर्व उपदेश करतात. समर्थ असेच करत असेत. शिष्या एकांती बैसावे. समर्थ सर्वांच्या समोर वेगळे बोलत, पण एखाद्या शिष्याला एकांतात घेऊन जात, काही सांगत. सर्व सद्गुरूंना हेच करावे लागते. सगळ्या गोष्टी सर्वांच्या करता नसतात. अधिकारभेदानुसार शास्त्रभेद आहे, त्याला काय करणार? काय ती रात्र असेल कल्पना करा. दिवसभर अत्यंत उत्कट रामप्रेमाने भरलेले, रामाच्या प्रत्येक विरोधकांविरुद्ध दंड थोपटून उभे राहणारे लक्ष्मण रात्रीच्या एकांतात उपदेश करताना अत्यंत कोमल, विमल आणि सौम्य झालेले आहेत. ते मूलतः जगद्गुरू आहेत, पण त्यांना भगवंताच्या सेवेची लीला मिळाली आहे. ते तशी जशीच्या तशी वठवतात. आपल्याला मिळालेली भूमिका वठवता आलीच पाहिजे, पण आपल्याला प्राप्त झालेली भूमिका वठवताना स्वरूपाचे विस्मरण क्षणभरही होता कामा नये. हे ज्याला साधले त्याचा प्रपंचही अव्यंग आणि परमार्थही अव्यंग. स्वरूपाचे विस्मरण नाही आणि प्रपंचातील भूमिकेत कुठे गडबड नाही. मग जनकाने जनकाची भूमिका करावी, शुकदेवाने शुकदेवांची, कृष्णाने कृष्णाची, वसिष्ठांनी वसिष्ठांची भूमिका करावी. साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले. सगळ्यांचे स्वरूप एकच आहे आणि ते म्हणजे रामरूप आहे. राम सुमंत्रांचा निरोप घेतात. रात्र सरली. पहाटे उठल्यावर भगवंतांनी पुन्हा संध्यावंदन केले आणि त्यानंतर भगवान निषादराज गुहाला बोलवतात. दूर उभा असलेला गुह धावत येऊन भगवंतांना प्रणाम करतो. प्रभू म्हणतात, गुहा, तुला माझी सेवा करायची होती ना? तू मला कालपासून सारखे विचारतोयस, मला काहीतरी सेवा सांगा. मी आज तुला एक सेवा सांगतो. गुहाचा चेहरा चमकला. आज्ञा व्हावी भगवंत, असे तो म्हणाला. प्रभू म्हणाले, गुहा, मला थोडा वडाचा चीक, थोडेसे दूध आणि थोडी माती घेऊन ये. गुहाने विचारले, कशा करता?
भगवंत म्हणतात, गुहा, मला आता वनवासी व्हायचे. माझ्या मस्तकावरील केस आता शोभत नाही. या केसांच्या मला जटा केल्या पाहिजेत. त्यासाठी दूध, माती आणि झाडाचा चीक वापरला पाहिजे. ते तू घेऊन ये. भगवंताकडे पाहत असलेला गुह ढसढसा रडू लागतो. भगवंत घरी आले नाहीत, दिलेली कंदमुळे त्यांनी खाल्ली नाहीत. आता त्यांच्या केसांना जटा बनवण्यासाठी मी कारण व्हायचे, याचे गुहाला वाईट वाटले. प्रभू पुन्हा पुन्हा गुहाला सांगतात. शेवटी गुह सुमंत्रांकडे धावत येतात. सुमंत्र येऊन रामांना म्हणतात, नाही रामा, तुम्ही असे करू नका. तुम्ही खरंच वनाला जायला निघालात की काय? मला दशरथांची आज्ञा आहे की महाराज म्हणालेत फक्त 4-8 दिवस रामाला वनामध्ये फिरवून परत आण. महाराजांनी मला एकांतात सांगितले. सध्या अयोध्येची स्थिती चांगली नाही, सगळ्यांची डोकी गरम आहेत. मला खात्री आहे थोडे दिवस राम बाहेर गेला म्हणजे कैकेयीला पश्चाताप होईल, म्हणून थोडे दिवस त्याला दूर घेऊन जा. प्रभू म्हणतात, सुमंत्रजी, बाबांनी तुम्हाला तसे सांगितले असेल, पण मी मात्र आता माझा वनवास माझ्या बाबांनी दिलेल्या वराप्रमाणे त्यांचे वचन पुरे करण्याकरता व्रत म्हणून स्वीकारलाय. आता मी 14 वर्षांपर्यंत परत फिरण्याचा विचारही करू शकत नाही. गुहाने परोपरी समजावले, पण गुहाला एक गोष्ट ठाऊक आहे की एकदा श्रीरामाने सांगितले की ते दगडाच्या रेघेवर सारखे आहेत. सुमंत्रांनी विनंती केली, कमीत कमी एक गोष्ट करा, सीतेला माझ्याबरोबर परत पाठवा. प्रभू म्हणतात, माझे पण तेच मत आहे. मी तिला तशी विनंती केली, पण ती ऐकत नाही. तुम्ही तिला समजवा आणि घेऊन जा. उलट ती सोबत असल्याने आम्हाला नेहमी जपून राहावे लागेल. सुमंत्रांनी भगवती सीतेला समजावले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.